Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील स्मशानभूमीतील चोरी प्रकाराने परिसरात खळबळ उडाली आहे. अक्षरशः गिनीज बुकमध्ये नोंद करावी अशा भुरट्या चोरीचा प्रकार विट्यात समोर आलाय. मार्केट यार्ड स्मशानभूमीतील चक्क दहन जाळी चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. भुरटेगिरीचा कळस करणाऱ्या या चोरी प्रकारामुळे नागरिकांनी अक्षरशः डोक्याला हात लावलाय. या प्रकारानंतर पाटील वस्तीवरील नागरिकांनी याबाबत विटा पोलिसांना निवेदन दिलंय. खानापूर रस्त्यावरील मार्केट यार्ड परिसरात असणाऱ्या स्मशानभूमीत चोरी प्रकारात भुरटेगिरीचा कळस करणारी घटना समोर आली आहे. विट्यातील स्मशानभूमीतील चोरी प्रकाराने परिसरात खळबळ उडाली. अक्षरशः गिनीज बुकमध्ये नोंद करावी अशा भुरट्या चोरीचा प्रकार विट्यात समोर आला आहे. मार्केट यार्ड स्मशानभूमीतील चक्क मृतदेह दहन करण्यासाठी बसवण्यात आलेली लोखंडी जाळीच चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. भुरटेगिरीचा कळस करणाऱ्या या चोरी प्रकारामुळे नागरिकांनी अक्षरशः डोक्याला हात लावला असून या प्रकाराविरोधात पाटील वस्तीवरील नागरिकांनी थेट पोलीस स्टेशन गाठले आहे. पाटील वस्तीवरील नागरिकांनी याबाबत विटा पोलिसांना निवेदन दिले असून या चोरट्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आज खा खानापूर रोड मार्केट यार्ड कमिटी येथील अ, स्मशानभूमीमध्ये एक अ, आमच्या भावकीतील मयत झाले असताना आम्ही गेलो असता तिथे लोखंडी पिंजरा दहन करण्यासाठी जो वापरला जातो तो चोरीला गेलेल्याचा निदर्शनास आला आलेला असला आम्हाला दिसलेला. तरी आम्ही सर्व भावकीमार्फत प- पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलो आहे की या याच्या मागे जे कोण नशेखोर किंवा अन्य कोण चोरटे जे असतील त्यांचा शोध घेऊन किंवा विटा परिसरातील विटा परिसरातील इतर कुठेही अशा प्रकारे होऊ नये यासाठी आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
आज स्मशान कृषी उत्पन्न बाजार समिती येथील स्मशानभूमीत अ, गेल्या असता तेथील दहनाचा पिंजरा चोरीला गेल्याचे लक्षात आले. अ, असं सर्वच विट्यातील स्मशानभूमीतील पिंजरे बऱ्यापैकी गायब झालेले आहेत. याचे प्रशासनाने आणि पोलिसांनी दक्षता घ्यावी आणि असा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये सर्व भावकी मिळून एक सामुदायिक अर्ज केलेला आहे की या दहनाचा जो पिंजरा चोरीला जातोय त्याच्यावर शासनानं किंवा त्या चोरी करणाऱ्या किंवा चोरी न होण्यासाठी शासनानं काहीतरी पाऊल उचलावे, यासाठी आम्ही आज इथे सर्वजण जमलेलो आहोत. धन्यवाद.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.